ओरिसा राज्याच्या किनाऱ्यावर बंगालच्या उपसागराच्या साक्षीने उभा आहे एक अद्वितीय स्थापत्यकृती, कोणार्कचं सूर्यमंदिर. इसवी सन 1255 गंगवंशाचा पराक्रमी राजा नरसिंहदेव पहिला याने आपल्या विजयानंतर हे मंदिर बांधण्याचं स्वप्न पाहिलं. हे मंदिर सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित होतं. देवत्व, विज्ञान आणि स्थापत्य याचा संगम असलेलं हे मंदिर म्हणजे जणू काळाचं मूर्त स्वरूपच. या मंदिराची रचना एक रथासारखी आहे. 7 घोड्यांनी ओढला जाणारा आणि 12 विशाल चक्कांनी सजलेला सूर्याचा रथ. हे चाक केवळ कलात्मक नसून वेळ मोजण्याचं एक अद्भुत साधन आहे. प्रत्येक भिंतीवर, प्रत्येक कोरीव रचनेत संगीत, नृत्य, मानवी जीवनाच्या भावना, वासना, भक्ती आणि वैभव याचं संजीव दर्शन होतं. ही केवळ शिल्पकला नव्हे, ती होती संस्कृतीची अभिव्यक्ती. पण इतिहास नेहमीच सौंदर्य जपून ठेवत नाही. काळ, हवामान आणि आक्रमणांच्या झळांनी मंदिराचा बराचसा भाग नष्ट झाला, परंतु जे शिल्लक आहे ते आजही भारतीय स्थापत्यकलेचा एक तेजस्वी नमुना मानलं जातं. 1984मध्ये याला युनेस्को विश्व वारसा स्थलाचा दर्जा देण्यात आला आहे. आज हे मंदिर भारताच्या वैभवशाली इतिहासाचं प्रतीक ठरलं आहे. कोणार्क सूर्यमंदिर हे केवळ दगडाचं कोरलेलं एक मंदिर नाही, ती आहे आपल्या संस्कृतीचा सूर्यस्नानात न्हालेला आत्मा. अशाच वैभवशाली मंदिरांनी आपला भारतवर्ष सजलेला आहे.